तर मित्रांनो, सगळ्यात मोठी अपडेट घेऊन आलो आहे. लवकरच मुंबई बिनजोडमध्ये एक बिनजोड लढत जमली आहे. तर मित्रांनो, ही लढत कधी आहे आपण पुढे पाहूया. परंतु मित्रांनो, आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रणजित निंबाळकर सरांनी आपल्या मुलाखतीत सांगितले होते की सर्जा आणि बकासूरची बिनजोड शर्यत लवकरच करणार आहे. तर मित्रांनो, ती लढत आता जमली आहे. मित्रांनो, ही लढत रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह आणि मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंद केसरी महाराष्ट्राची शान असा बकासूर यांच्यात जमली आहे. तर मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला संग्राम केसरी हे मोठे मैदान आहे. हे मैदान झाल्यानंतर सप्त हिंद केसरी बकासूर आणि सर्जा मुंबईला जाणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी ही बिनजोडची प्रेक्षणीय लढत होणार आहे. तर मित्रांनो, कोण मारेल बाजी, बकासूर की सर्जा? तुम्हाला काय वाटते खाली कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.